कळवण तालुक्यातील श्री क्षेत्र सप्तशृंगी गड घाटात चालू असलेल्या सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या अर्धा ते एक फूट खोल असलेल्या साईड पट्ट्या संबंधित ठेकेदारांनी भरल्या नसल्याने व काही ठिकाणी अपुऱ्या तसेच काळ्या मातीने भरल्या असल्याने मोठ्या प्रमाणात अपघात होत आहेत. अशा रस्त्यांवरून एकावेळी एकच चारचाकी वाहन ये जा करू शकत असल्याने वाहनधारक व भाविक भक्तांना मोठी कसरत करावी लागत आहे. महाराष्ट्र शासनाच्या तीर्थक्षेत्र विकास आराखड्यात घाटात पन्नास कोटी रुपये यांच्या प्रयत्नातून रस्त्यातील काँक्रिटीकरण व संरक्षण भिंतीचे कामे चालू झाली आहेत. रस्त्यांचा दर्जा चांगला असावा व दीर्घकाळ सुस्थितीत राहावा यासाठी सिमेंट काँक्रीटच्या रस्त्यांचे कामांना प्राधान्य देऊन ठरवण्यात आले. काही ठिकाणी कामे सुरू तर काही अपूर्ण अवस्थेत आहेत. मात्र सिमेंट कॉन्क्रीट रस्ता तयार करताना बहुतांश रस्ते हे पूर्वीच्याच रस्त्यावर सिमेंट कॉन्क्रीट रस्ता केल्याने ते पूर्वीच्या रस्त्यापासून पाऊण ते एक फुटापेक्षा अधिक उंचीचे झाले आहेत. पण रस्त्याच्या कडेला योग्य अशी साईड पट्टी किंवा हरितपट्टी केलेली नाही. त्यामुळे रस्त्याच्या वरच्या थरापासून साईडपट्टी कुठे सहा इंच तर कुठे एक फुटापेक्षाही खोल गेली आहे. त्यामुळे वाहन खाली उतरल्यास पुन्हा वर चढण्यासाठी कसरत करावी लागत आहे. या प्रकारामुळे दररोज अपघात होत आहेत. तसेच रस्ता देखील काठाने तुटत असल्याची बाब गंभीर आहे. मात्र रस्ता कसा होत आहे याकडे कोणाचेही लक्ष नाही. विशेष म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत या कामांवर अभियंता सापडणे दुर्मिळच. यामुळे रस्त्याचा दर्जा सुमार राहून वर्ष दोन वर्षातच नेहमीप्रमाणे खड्डे पडले तर आश्चर्य वाटायला नको. याबाबत काही ग्रामपंचायती या सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडे कामाचा दर्जा, साईडपट्टे न भरणे, अपुरी कामे याबाबत तक्रारी अर्जही दिलेले आहेत. मात्र याकडे संबंधित अधिकारी सोयीस्कर दुर्लक्ष करत असल्याचा आरोप जागृत ग्रामस्थ, पत्रकार करत आहेत. Indian road Congress Indian road Congress नियमांचे उल्लंघन. I R सीच्या नियमानुसार निकषानुसार रस्त्याला एक पूर्णांक दोन मीटर म्हणजे चार फुटाचे साईड शोल्डर अनिवार्य आहे. चार चाकी वाहन जाऊ शकेल किंवा नादुरुस्त असल्यास उभे ठेवता येईल. तसेच रस्त्याचे पाणी वाहून जाण्यासाठी हे अंतर आहे. मात्र या नियमांचे सल सर्रास उल्लंघन झाले आहे. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.